रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा एक्सपोर्ट झाला, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले, बाजारभावामध्ये काल काही बदल होते का, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच आपण महत्त्वाची बातमी पाहणार आहोत लासलगाव येथून. मित्रांनो, काल केंद्रीय पथकाची लासलगाव बाजार समितीस भेट ही देण्यात आलेली आहे. तर कोणत्या कारणासाठी ही भेट होती, या भेटीमध्ये नेमकी काय चर्चा झाली, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण पाहूयात बांगलादेश एक्सपोर्ट रिपोर्ट. मित्रांनो, काल गोजेडांगा बॉर्डर येथून 49 गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. तर 17 गाड्यांचा बॅलन्स काल गोजेडांगा येथे होता. तसेच मित्रांनो, मेहंदीपूर बॉर्डर येथून काल 33 गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. तर एक गाडीचा बॅलन्स काल मेहंदीपूर बॉर्डर येथे होता. अशा दोन्ही ठिकाणाहून मिळून 82 गाड्यांचे एक्सपोर्ट ही काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेले आहे. बाजारभाव जर पाहिले तर मध्य प्रदेश येथील कांद्याला 57 रुपये किलोपासून 59 रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवरती निघाले. तर नाशिक जिल्ह्यातील कांद्याला 58 रुपयापासून 61 रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवरती निघाले. तर नगर जिल्ह्यातील कांद्याला 58 रुपयापासून 59 रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवरती निघालेला आहे. तर मित्रांनो, पाहूयात महत्त्वाची बातमी लासलगाव येथून. कांदा उत्पादन खर्च, बाजारभाव व शिल्लक साठा तसेच निर्यातीबाबत केंद्राचे धोरण आणि शेतकरी व्यापारी वर्गाच्या अडचणीबाबत चर्चा करण्यासाठी केंद्राच्या कृषी आणि शेतकरी कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांनी लासलगाव बाजार समितीस भेट दिली. केंद्र सरकारच्या कृषी आणि शेतकरी कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांच्या भेटीप्रसंगी अधिकारी बाजार समिती कार्यालयास भेट देऊन तेथे शेतकरी प्रतिनिधी, व्यापारी प्रतिनिधी व बाजार समिती सदस्य मंडळाकडून कांदा उत्पादन, उत्पादनासाठी येत असलेला खर्च, त्यास मिळत असलेले बाजारभाव व साठवणूक, कांदा निर्यातीसाठी निर्यातदाराच्या अडचणी संदर्भात माहिती जाणून घेतली. यावेळी उपस्थित शेतकरी व व्यापारी प्रतिनिधी व बाजार समितीच्या सदस्य मंडळाने झालेले उत्पादन, भविष्यातील होणारे उत्पादन, उत्पादनासाठी येत असलेला खर्च, शिल्लक साठा, सध्याचे बाजारभाव, केंद्राने ठरवलेले निर्यातीचे दर, इतर देशाच्या तुलनेत भारतातून निर्यात होत असलेला कांदा व निर्यातीच्या अडचणीची माहिती घेत केंद्र व राज्य शासनाने स्थानिक पातळीवर कांदा पिकाची लागवड, उत्पादन, उत्पादनासाठी येणारा खर्च, मिळालेले दर याची संबंधित अधिकाऱ्याकडून माहिती घेतली. या प्रसंगी गणेश डोमाडे, जयदत्त होळकर, संदीप दरेकर, बाळासाहेब दराडे, सचिव नरेंद्र वाढवणे, ओमप्रकाश राका यांच्यासह इतर व्यापारी हे उपस्थित होते. तर मित्रांनो, शेतकरी कल्याण विभागाचे अवर सचिव मनोज के, फलोद्यान विभागाचे पंकज कुमार, ग्राहक व्यवहार व अन्न आणि सार्वजनिक वितरणाचे मनोज कुमार, जगदीश पाटील यांचा समावेश या अधिकाऱ्यांमध्ये होता. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.